नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत बाप्पांना सर्वात प्रिय असलेला नैवेद्य, तो म्हणजे तांदूळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. असे छान कळीदार मोदक करण्यासाठी तांदूळाचं पीठ कसं तयार करायचं, त्यासाठी कोणता तांदूळ घ्यायचा, किती प्रमाणात घ्यायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. पीठ तयार केल्यानंतर त्याची उकड कशी काढायची, पीठ कसं मळून घ्यायचं याची देखील पूर्ण माहिती सांगितली आहे. आपल्या चॅनलवर बाप्पांच्या नैवेद्यासाठी केलेल्या मोदकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला इथं मी भांड्यामध्ये अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी आधी स्वच्छ निवडून घेतले, पाकडून घेतलेले आहेत. अर्धा किलो बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्हाला जर बासमती घ्यायचा नसेल तर तुम्ही पटणी तांदूळ घेतला तरीही चालेल. तो थोडासा पांढरा शुभ्र असतो. मला पटणी मिळाला नाही म्हणून मी बासमती घेतलेला आहे. बासमती तांदूळ जुने आहेत म्हणून ते थोडेसे लालसर दिसत आहेत. आपण तांदूळ खूप जास्त जुने किंवा खूप जास्त नवीन पण घ्यायचे नाही आहेत. अर्धा किलो बासमती तांदूळासाठी पाव किलो इथं मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. हे तांदूळ पण मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. इथं मी अर्धा किलो बासमती तांदूळासाठी पाव किलो आंबेमोहर तांदूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही 0.75 किलो आंबेमोहर तांदूळ घेतला तरीही चालेल. आणि त्यानंतर इथं मी पाव किलो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ थोडासा चिकट असतो, त्यामुळे आपली मोदकाची पारी छान लवचिक होते, मध्ये ती चिरत नाही आणि या तांदूळाला सुवास असतो. बासमती तांदूळ, इंद्रायणी तांदूळ सुवासिक असतात, त्यामुळे मोदक चवीला देखील छान होतो. अर्धा किलो तांदूळासाठी पाव किलो इंद्रायणी आणि पाव किलो मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. आता आपण हे तांदूळ एकत्र करून घ्यायचे आहेत. 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, थोडा वेळ निथळू द्यायचे आणि मग कपड्यावर वाळत घालायचे आहेत. आपण घेतलेले तांदूळ बघा मी स्वच्छ धुवून घेतले. 3 वेळा मी पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर बघा बासमती तांदूळ थोडासा पिवळसर होता, तो देखील अगदी छान पांढरा शुभ्र झालेला आहे. आणि 10 मिनिटं मी तांदूळ चाळणीवर निथळून घेतले. त्यातला सगळा ओलावा नाहीसा झालेला आहे. ओलावा नाहीसा झाल्यानंतरच आपण हे तांदूळ एका कॉटनच्या स्वच्छ कापडावर घरातच पंख्याखाली 7 ते 8 तास तरी वाळवून घ्यायचे आहेत. मोदकासाठी पिठी तयार करताना तांदूळ उन्हात अजिबात वाळवायचे नाही आहेत, सावलीतच वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही कितीही चांगला तांदूळ घेतला आणि जर तांदूळ उन्हात वाळवून त्याची पिठी तयार कराल तर मोदक व्यवस्थित येणार नाहीत, ते मध्ये 100% चिरलेच जातील. तांदूळ मी कपड्यावर अगदी छान पसरून घेतलेले आहेत. बघा, 1-2 तासांनी तांदूळांमधून असा हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे तळाकडचे तांदूळ वर येतील आणि सर्व तांदूळ व्यवस्थित सुकले जातील. 7 ते 8 तासानंतर किंवा तांदूळ छान वाळल्यानंतर आपण ते अगदी बारीक दळून त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे.
बघा, आता आपलं तांदूळाचं पीठ तयार आहे. तांदूळ मी घरघंटीवर दळून असं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. 0 नंबरच्या चाळणीने दळून घ्यायचं म्हणजे आपल्याला छान हवं तसं गंधासारखं अगदी बारीक पीठ मिळतं. मोदकांसाठी असंच बारीक पीठ हवं आहे. तुम्ही जर मोठ्या गिरणीवर तांदूळ दळायला देणार असाल तर तांदूळाच्या पिठावरच मोदकांचे तांदूळ दळायला द्यायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये दुसरं कोणतं पीठ मिक्स होणार नाही. यानंतर आधी आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये मी 1 टीस्पून साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप हलकं गरम झालं की लो फ्लेमवर आपण यामध्ये 1 टीस्पून खसखस घालायची आहे आणि ती थोडा वेळ परतून घ्यायची. खसखस परतून झाल्यानंतर मी खोवलेलं ओलं खोबरं काढून घेतलेलं आहे. इथं मी 1.5 कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून आपण खोबरं 1 मिनिटभर तुपामध्ये परतून घेणार आहोत, म्हणजे खोबऱ्यातला ओलावा नाहीसा होईल आणि आपलं सारण चिकट न होता छान मोकळं सुटसुटीत तयार होईल. खोबरं परतून झालं की यामध्ये आपण गूळ घालायचा. इथं मी 0.75 कप गूळ पावडर घेतलेली आहे. ही ऑर्गॅनिक गूळ पावडर आहे. तुम्ही नेहमीचा गूळ बारीक चिरून घेतला तरीही चालेल. 1.5 कप खोबऱ्यासाठी 0.75 कप गूळ असं मी प्रमाण घेतलेलं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जसा गूळ विरघळेल तसं हे मिश्रण थोडंसं ओलसर होईल. आपल्याला ते कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सारण करायला फक्त 5 ते 6 मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ आपण हे परतायचं नाही. सारण जास्त वेळ परतलं म्हणजे गुळाचा पाक तयार होतो आणि सारण मोकळं सुटसुटीत न होता त्याचा चिकट गोळा तयार होतो. बघा, 5 ते 6 मिनिटांमध्येच आपलं सारण तयार झालेलं आहे. गुळाचा ओलावा पूर्णपणे नाहीसा झाला आहे आणि छान मोकळं असं आपलं सारण तयार झालेलं आहे. अजिबातच चिकट झालेलं नाही आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि यामध्ये अर्धा टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची आहे. वेलची जायफळ पावडर यामध्ये मिक्स करून झाले की आपलं सारण तयार आहे. सारण एका बाजूला ठेवूया, तोपर्यंत ते गार होईल आणि आपण मोदकाची उकड तयार करून घेऊया. आज आपण 1 कप पिठाच्या प्रमाणामध्ये तांदूळाच्या पिठाची उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये 0.75 कप पाणी घालायचं आणि 0.25 कप दूध घालायचं. ज्या भांड्याने तुम्ही पीठ मोजून घेतलं असाल त्याच भांड्याने पाणी आणि दूध मोजून घ्यायचं आहे. 1 टीस्पून मी साखर घातले मोदकाला छान चमक येण्यासाठी आणि पारीला चव देखील येते. आता इथं मी 0.75 कप पाणी आणि 0.25 कप दूध घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण पाणी घेतलं तरीही चालेल. 0.25 कप दूध घातल्यामुळे काय होतं, मोदक आपले छान पांढरे शुभ्र होतात आणि मऊसूत राहतात. 1 टीस्पून साजूक तूप घालायचं. तूप खूप जास्ती घालायचं नाही आहे, नाहीतर मग पिठाचा चिकटपणा कमी होईल. एक वेळ मिक्स करून घेऊया. बघा, आपण पाणी आणि दूध उकळायला ठेवलं होतं, मस्त उकळी आले. आता आपण यामध्ये मीठ घालायचं. उकळी आल्यानंतर मीठ घातलेलं आहे दूध फुटू नये म्हणून, आणि लगेचच यामध्ये तांदूळाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे मग दूध फुटणार नाही. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि यात गुठळ्या होणार नाहीत अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं आहे. जर कुठे गुठळ्या दिसत असतील तर त्या चमच्याने अशा पद्धतीने प्रेस करून मोडून घ्यायच्या आहेत.
1 कप तांदूळाच्या पिठासाठी आपण घेतलेलं 0.75 कप पाणी आणि 1/4 कप दूध हे प्रमाण अगदी बरोबर होतं. यापेक्षा जास्तीचं पाणी घालायचं नाही आहे. गरज लागलीच तर आपण पुढे मग थोडंसं पाणी घालून पीठ मळून घेऊ शकतो. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये पीठ व्यवस्थित भिजलं गेलं, अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यावर झाकण ठेवून बंद गॅसवर 10 ते 15 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे आणि मग आपण गरम गरम उकड मळून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर तयार उकड मी इथे एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ती मळून घेणार आहोत. त्याआधी आपण हाताला गार पाणी लावून घ्यायचं आहे. फक्त हात ओला करून घ्यायचा आहे आणि आपण ही उकड मळायची आहे. पाणी जास्त घालायचं नाही आहे. आपण घेतलेलं प्रमाण अगदी बरोबर आहे. हाताला पीठ चिकट आहे असं वाटत असेल तर हात फक्त पाण्यात बुडवायचा आणि त्याने पीठ मळून घ्यायचं आहे. आधी आपण हे सगळं पीठ एकत्र करून घेऊया. असं ताटाला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि तयार करून घेतलेल्या पिठातलं थोडं थोडं पीठ घेऊन अगदी छान मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये ताटाला पाणी लावायचं आणि हाताला पाणी लावायचं आणि पीठ अगदी छान मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हाताच्या उंचवट्याने असं पीठ रगडून मस्त चिकट असं लोण्यासारखं मऊसूत करून घ्यायचं आहे. बघा, मी कशा पद्धतीने दाखवते, अगदी त्याच पद्धतीने सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ताटामध्ये अडचण वाटत असेल तर हे बाजूचं पीठ दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघा, आपण घेतलेल्या पिठाचा गोळा मी कसा मळून छान असा मऊसूत करून घेतलेला आहे. असंच सगळं पीठ आपण मळून घेऊया. 7 ते 8 मिनिटं मी थोडं थोडं घेऊन पीठ अगदी छान मळून मऊसूत करून घेतलेलं आहे. बघा, मस्त मऊसूत गोळा तयार झाला आहे. आता मी तुम्हाला दाखवते. बघा, पीठ असं लवचिक झालं पाहिजे, रबरासारखं ताणलं पाहिजे. बघा, पिठाचा पटकन तुकडा पडत नाही आहे, असं रबरासारखं ताणलं जातं आहे. असंच आपण पीठ मळून लवचिक करून घ्यायचं आहे, तरच आपले मोदक अगदी छान न चिरता न फुटता तयार होतात. तयार करून घेतलेल्या पिठाचे असे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे. अर्थात जसा मोदक तुम्हाला लहान मोठा हवा असेल त्या पद्धतीने. बघा, पिठाला अजिबातच चिरा पडत नाहीयेत. आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आपल्याला हवे तितके गोळे तयार करून घ्यायचे आणि वर कॉटनचा स्वच्छ ओला कपडा वर घालायचा आहे. कपडा घट्ट पिळून घालायचा आहे. आधी असे सगळे गोळे तयार करून घ्यायचे, हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच आपण मोदक करूया. मोदकाची पारी करण्यासाठी इथं मी पुरी प्रेस मशीन घेतलं आहे. त्यावर प्लास्टिकचा कागद ठेवला आहे आणि आपण तयार करून घेतलेल्या पिठाचा गोळा त्यावर अजून एक प्लास्टिकचा कागद घालून आपण आता हलक्या हाताने दाबून याची पारी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त जाड किंवा पातळ करायची नाही आहे. एक दोन वेळा फिरवल्यावर सर्व बाजूनी एकसारखी अशी आपली ही पारी तयार होते.
आता आपण काढून घेऊया. बघा, मस्त पातळसर अशी पारी तयार झालेली आहे. ज्यांना हाताने पारी करता येत नाही अशांना ही पद्धत अगदी सोपी आहे. बघा, मी अशा पद्धतीने पारी तयार करून घेतले आणि आपण आता सारणाचा गोळा यावर ठेवायचा आहे. असा आधी गोळा ठेवून मग आपण कळ्या पाडायच्या आहेत किंवा आधी कळ्या पाडून नंतर तुम्ही सारण भरलं तरीही चालेल, जसं तुम्हाला जमेल अगदी त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मग आपण शक्य तितक्या जवळजवळ कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हाताला पीठ चिकटतं म्हणून कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. जर तेल किंवा तूप लावाल तर मग कळ्या बंद होणार नाहीत. अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने पीठ मागे खेचायचं आणि अंगठ्याने आणि मधल्या बोटाने चिमटीत पकडायचं आणि अशा कळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी तळापर्यंत कळ्या करायच्या म्हणजे मोदक दिसायला छान सुबक आणि आकर्षक दिसतो. अशा हाताने कळ्या न करता कळीदार मोदक कसा करायचा हे देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. बघा, संपूर्ण पारीला मी कळ्या करून घेतलेल्या आहेत. 16 ते 17 कळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला 21 कळ्यांचा मोदक हवा असेल तर पारी अजून थोडी मोठी करावी लागेल. बघा, सारण कमी वाटतंय म्हणून अजून यामध्ये थोडंसं सारण घालायचं आहे. कमी सारणाचा मोदक आकाराने व्यवस्थित होत नाही. नंतर मग या कळ्या हाताने अशा छान एकसारख्या करून घ्यायच्या आहेत एकाच दिशेला, म्हणजे आपला मोदक दिसायला अगदी छान दिसतो. नंतर आपण मोदक अलगद बंद करायचा आहे. बघा, अंगठ्याने आणि बाजूच्या बोटाने हळूहळू पाकळ्या एकत्र करायच्या आहेत, अगदी अलगद करायच्या आहेत, म्हणजे मग पाकळ्या मिटल्या जाणार नाहीत. बघू शकता. आणि जास्तीचं पीठ आपण काढून टाकायचं आहे. वर जास्ती पीठ शिल्लक राहिलं म्हणजे मग मोदक चवीला छान लागत नाही, खाताना फक्त पीठ लागतं. आणि सुंदर असं मोदकाला वर टोक करून घ्यायचं आहे. बघा, मस्त छान कळीदार असा आपला मोदक तयार झालेला आहे. आपण पीठ लावले म्हणून त्याच्या कळ्या तितक्याशा उठून दिसत नाही आहेत, पण उकडल्यानंतर कळ्या अगदी छान दिसतात. सजावटीसाठी इथं मी केशरच्या काड्या लावणार आहे. मोदक वाफवल्यानंतर मग त्या दिसायला छान दिसतात. मस्त केशरी रंग येतो आणि मोदक अजूनच सुबक दिसतो. बघा, अशा पद्धतीने इथं मी पोळपाट घेतलाय, त्यावर आपण तयार करून घेतलेली मोदकाची पारी घेतलेली आहे, त्यावर सारण घातलंय आणि बोटांना पीठ लावून घेतलेलं आहे. बोटांनी कळ्या न करता बघा कशा पद्धतीने मी कळ्या करते आहे. अगदी सावकाशीने दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अलगद अशी आपण ही पारी उचलून सर्व बाजूनी अशा छान कळ्या करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित पीठ चिकटलं जातं आणि सुंदर असा आपला मोदक तयार होतो. बघा, अगदी सोप्या पद्धतीने कळ्या करून झालेल्या आहेत आणि आता आपण आधीसारखाच मोदक बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता, सारण कमी वाटलं तर गरजेनुसार सारण घालायचं आणि असा मोदक बंद करून घ्यायचा. ज्यांना बोटाने कळ्या करता येत नाहीत त्यांच्यासाठी मी अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. जास्तीचं पीठ काढून टाकायचं. कळ्या न करता देखील मस्त कळीदार मोदक तयार आहे. आधीसारखंच याला देखील केशर लावून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला हाताने पारी करून देखील मोदक करून दाखवते. बघा, बोटांना थोडंसं कोरडं पीठ लावायचं, मध्ये अंगठे ठेवायचे आणि अशा पद्धतीने दाबून अशी आपण पारी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त जाडसर पारी ठेवायची नाही आहे. कडा अगदी पातळ करायच्या, मध्ये थोडीशी जाडसर राहिली तरीही चालेल. बघा, अगदी सहज पारी तयार झाली आहे, अजिबात मध्ये चिरली नाही आहे किंवा जाड पण राहत नाही आहे. मस्त पातळसर पारी तयार आहे. बघा, तयार करून घेतलेल्या पारीमध्ये सारण ठेवायचं आणि अशा पद्धतीने कळ्या करून घ्यायच्या आहेत. जशा आधी दाखवल्या अगदी त्याच पद्धतीने हाताने पारी तयार करून मोदक करणं अगदी सोपं आहे. त्याच्या कळ्याही व्यवस्थित होतात आणि मोदक वळायलाही अगदी सोपा जातो. पुरी प्रेसच्या मोदकापेक्षाही अगदी छान असा आपला मोदक तयार होतो. बघा, हा देखील मस्त कळीदार असा आपला मोदक तयार आहे. सगळे मोदक करून झालेले आहेत. इथं मी मोदकाची चाळण घेतली, त्यावर केळीचं पान ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी आपण तयार करून घेतलेले मोदक ठेवलेले आहेत. थोडं अंतर ठेवायचं आहे कारण मोदक उकडल्यानंतर छान फुलून येतात. मस्त कळीदार मोदक तयार आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 11 मोदक तयार झालेले आहेत, पण हे मोदक बऱ्यापैकी मोठे आहेत. याच प्रमाणामध्ये तुम्ही जर मध्यम आकाराचे मोदक कराल तर 17 ते 18 तरी मोदक होतील. सगळ्या मोदकांना मी केशर लावून घेतलंय. मोदक उकडल्यानंतर केशरचा आपोआप मोदकांना रंग येईल. आता थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, खूप जास्त नाही, आणि मग मोदक आपण उकडून घेऊया. मोदक उकडण्यासाठी इथं मी गॅसवर मोठं पातेलं गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये 2 मोठे तांबे पाणी उकळून घेतलं आहे आणि पाण्याला बघा मस्त उकळी आलेली आहे. मोदक उकडण्यासाठी असं मोठं भांडं घेतलं म्हणजे मोदकांना वाफ अगदी छान बसते, मोदक लवकर उकडले जातात. आता आपण अलगद तयार करून घेतलेली चाळण यावर ठेवूया आणि यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 10 ते 12 मिनिटं मोदक उकडून घेऊया. बरोबर 10 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपले मोदक किती छान झालेले आहेत. केशरचा रंग पण सुरेख आला आहे, मोदकांच्या कळ्या पण अगदी छान दिसत आहेत. बोटाने चेक करायचं, पीठ हाताला अजिबात चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपले मोदक छान उकडले गेलेले आहेत. फक्त बाहेरची पारी उकडली जाईल इतपतच आपण मोदक उकडून घ्यायचे आहेत. आता आपले मोदक तयार आहेत. गॅस बंद करायचा आहे. चाळण बाहेर काढायची, 5 मिनिटं मोदक गार होऊ द्या. मग मोदक आपण बाहेर काढून घेऊया आणि शिल्लक मोदक अशाच पद्धतीने उकडून घेऊया. तयार मोदक इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, मस्त छान कळीदार असे आपले मोदक तयार आहेत. मस्त मऊ लुसलुशीत, केशरमुळे ते अजूनच छान दिसत आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 11 मोदक तयार झालेले आहेत. सारण सगळं संपलेलं आहे, फक्त 2 पाऱ्या होतील इतकं तांदूळाचं पीठ शिल्लक राहिलेलं आहे. बघा किती छान लुसलुशीत असा आपला मोदक तयार आहे. कळ्या पण किती छान दिसतात. आता मी तुम्हाला हा मोदक तोडून पण दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपले मोदक किती छान झालेत. चवीला तर भारीच लागतात.
बघा, मस्त मऊसूत असा आपला मोदक तयार आहे. सारण पण मी अगदी काठोकाठ भरलेला आहे, अजिबातच हा मोदक पोकळ राहिलेला नाही आहे. आता यावर चमचाभर साजूक तूप घालायचं. तुम्हाला जर तूप घालून मोदक आवडत असेल तर तुम्ही तसे मोदक सर्व करू शकता. अशाच पद्धतीने हे उकडीचे मऊ लुसलुशीत मोदक तुम्ही घरी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.